मी भाषणाला सुरुवात करण्यापूर्वी रामटेककरांचं अभिनंदन करतोय त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय याचं कारण मगाशी आपले खासदार म्हणाले की रामटेक हा आपला बाले किल्ला सलग पाच वेळा शिवसेनेने जिंकलेला पण एकदा महाविकास आघाडी म्हंटल की त्याच्यामध्ये कद्रूपणा नाही करायचा सुनील तर माझे जुने सहकारी आहेत अगदी पंच्याण्णव साली मला आठवत आहे जेव्हा सुनील तुम्ही अपक्ष म्हणून उभे होतात मी आपल्या घरी आलो होतो आणि बाबासाहेबांना भेटलो होतो आणि मुद्दाम आठवण सांगतो माझ्याबरोबर मनोहर जोशी होते सुधीर जोशी होते मी घरी गेलो आम्ही सगळे घरी गेलो बाबासाहेब होते त्यांना भेटलो नमस्कार वगैरे केला चहापान झालं मग बाबासाहेबांनी विचारलं की काय काम काय तुमचं आता काय सांगणार मी त्यांना सांगितलं की बाबासाहेब असं आहे की आमचं युतीचं सरकार नक्की येते पण कदाचित थोडं इकडे तिकडे उन्नीस बीस झालं तर आम्हाला काही अपक्षांचा पाठिंबा लागेल आणि आम्हाला खात्री आहे की सुनील निवडून येत आहेत मग, मग का, तर मग नाही जर का कुठे काही कमी पडलं तर मला सुनील तुमचा पाहिजे बाबासाहेब म्हणाले ठीक आहे बघू आपण निकाल लागले आणि आज सुद्धा मला आठवत आहे की पहिला फोन जर कोणाचा आला असेल तो बाबासाहेबांचा आला की उद्धवजी सरकार येत आहे आम्ही तुमच्या सोबत आहोत मग त्याच्यानंतर सरकार स्थापन झालं शपथविधी झाला सुनील तुम्हाला मंत्री केलं आणि शपथविधीच्या वेळेला बाबासाहेब भेटले पुन्हा तिकडे नमस्कार चमत्कार झाले आणि दुपारी घरी असताना मला फोन आला बाबासाहेबांना परत भेटायचं आहे म्हटलं आता काय भेटायचं ठीक आहे मोठा माणूस आहे आले घरी म्हटलं बाबासाहेब काय ते म्हणाले तुम्हाला आठवत आहे की तुम्ही माझ्या घरी आला होतात म्हटलं हो आणि तुम्ही मला म्हणाल होतात की आमचं सरकार आहे पण कुठे काही कमी राहिलं तर मला तुमची गरज वाटेल लागेल ला। तर मी म्हटलं होतं की हा पोरगा काय बोलतोय याला कळते की नाही एवढं सगळं काँग्रेसचं इकडे प्राबल्य आहे आणि मोठे झेंडे लावायला निघाले त्यांचं कसं सरकार येणार पण तुम्ही म्हणालात तसं झालं आणि हा मी सुनील माझा तुम्हाला दिला आता तेव्हापासूनचा सुनील माझा सहकारी मग रमेश बंग पण आले सगळे सोबत आले मग आणि ते सुरू आहे आपण साडेचार वर्षाचं सरकार चालवलं मग नंतर थोडीशी एक दुरावा झाला काँग्रेस शिवसेना भाजपा पण परत आता आपण एकत्र एक आलेलो आहोत आणि एकत्र आल्यानंतर अजून आम्हाला तसं कोणी ओळखलंच नाही मी जे म्हटलं की एकदा एकत्र आल्यानंतर कद्रूपणा करायचा नाही पाठीमागणं वार करायचा नाही रामटेक मागितली आम्ही रामटेक दिली आणि मला अभिमान आहे जे जे सगळे शिवसैनिक आहेत शिवसेना प्रेमी आहेत त्यांनी सुद्धा केला नाही महाविकास आघाडीचा खासदार म्हणून तुम्ही निवडून दिलात त्याच्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतोय पण हा विजय सोपा नव्हता मध्ये तर असं वाटलं होतं की ज्या वेळेला रश्मितांचा अर्ज जात प्रमाणपत्र होय ना अवैध ठरवलं म्हटलं आता काय करायचं उमेदवार कोण सुनील म्हणाले साहेब काळजी करू नका रश्मिता नाही तर दादा आहे आपला बर्बेदार आहे निवडून येणार निवडून आले आणि काल आता निकाल आला की तो जो प्रमाणपत्र अवैध ठरवण्याचा निर्णय होता तो अयोग्य होता तो निर्णयच अवैध होता मग आता गुन्हेगार कोण गुन्हेगार कोण जे प्रमाणपत्र आम्ही घेतो आमचे उमेदवार प्रमाणपत्र घेतात ते काय किराणा मालाच्या दुकानातून घेतात की चणेवाल्याकडने घेतात की चण्याचे पुढे बांधताना गेल्यानंतर अरे भैया कुछ कागज है काय तुम्हारे पास हमको ना एक ऐसा स सर्टिफिकेट चाहिए असं काय रस्त्यावरून घेतो की काय आम्ही माझं तर मत आहे ज्यानी हा अवैध ठरवला त्या लोकांवरती आता गुन्हा दाखल करून त्यांना सुद्धा तुरुंगात टाकलं पाहिजे तर मी म्हणेन या देशात लोकशाही आहे